भाऊ, आपण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. काय नाव आपलं, कसं संदर्भात आपण निवेदन दिलं?
मी विक्रम पाटील बामणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख, नांदेड दक्षिण. <clears throat> Nanded जिल्हा परिषदेअंतर्गत जे शिक्षक दिव्यांगन नाहीत त्यांनी दिव्यांगन प्रमाणपत्र काढून आज आपल्या सोयीनुसार या ठिकाणी बदली करून घेतली आहे. त्यामुळे खऱ्या दिव्यांगन शिक्षकावर या ठिकाणी अन्याय झालेला आहे. त्यासाठी शिव मॅडम यांना मी शिवसेनेच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. 2024-25 या काळामध्ये जे बोगस दिव्यांगन प्रमाणपत्र काढून या खऱ्या दिव्यांगनावर अन्याय केला आहे, त्या संदर्भात या ठिकाणी जे खोटे प्रमाणपत्र काढलेले आहेत त्याच्यावर शिव मॅडम यांनी तात्काळ तपासणी करून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सेवेतून बंडतर्फ करण्यात यावे. यासाठी शिवसेनेच्या वतीनं येत्या काही दिवसात कारवाई न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार आहोत.